मित्रांनो, तुम्ही तुमच्या स्क्रीनवर बघताय टू बी एच केचा फ्लॅट आपल्या YES GROUP PROPERTYकडे विक्रीसाठी आलाय. स्पेशियस, जबरदस्त मोठा असा हॉल पाहिलात आपण. ओके, बेस्ट प्रॉपर्टी, छान मेंटेन केली आहे. हजार स्क्वेअर फूटचा हा टू बी एच केचा फ्लॅट आहे वाई शहरामध्ये, सिटीमध्ये, प्रॉपर वाई शहरामध्ये, सिटीमध्ये हा फ्लॅट लोकेटेड आहे. किचन आपण बघताय, लॉफ्ट, इकडे कॉमनचं जे आपण म्हणतो ना इंडियन वॉशरूम, इकडे एक बेडरूम आहे विथ गॅलरी, प्रॉपर सिटीमध्ये आहे. म्हणजे तुम्हाला मी थोडंसं दाखवतो, प्रॉपर सिटीमध्ये हा फ्लॅट आहे, प्रॉपर सिटीमध्ये आहे. बेस्ट प्रॉपर्टी आहे, एक हजार स्क्वेअर फूटची प्रॉपर्टी आहे. हा second bedroom with master bedroom म्हणतो ना आपण, अटॅच टॉयलेट बाथरूम. एक हजार square foot flat two B H केचा वाई शहरामध्ये आपल्या YES GROUP PROPERTYकडे विक्रीसाठी. आपल्यापैकी कुणीही या टू बी एच के फ्लॅटसाठी जर इंटरेस्टेड असेल तर मला नक्की संपर्क करा. माझा संपर्क नंबर आहे सत्तर अठ्ठ्याऐंशी सात बारा सात बारा. संपर्क नंबर परत एकदा रिपीट करतो, सत्तर अठ्ठ्याऐंशी सात बारा सात बारा. YES GROUP PROPERTYसाठी वसीम अतार. जय हिंद, जय भारत.